नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा शर्यतीत अजित गावडे यांची गाडी प्रथम. कारदगा येथील ग्रामदैवत श्री बंगालीबाबा देवाच्या उर्सानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जनरल बैलगाडी शर्यतीत अजित गावडे कारदगा यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांक पटकावून 15,001 रुपयेचे बक्षीस मिळवले. तर द्वितीय क्रमांक सलीम मुजावर व तृतीय क्रमांक नितीन चौगले सावर्डे यांच्या गाडीने पटकावले. तर एक बैल एक घोडा शर्यतीत नामदेव खोत लाट प्रथम, सुशांत चौगले नेरली द्वितीय व भाऊसू मगदूम रुकडी तृतीय यांच्या गाडीने तृतीय क्रमांक पटकावला. घोडागाडी शर्यतीत अमन जमादार कागल यांची गाडी प्रथम, नितीन हुकेरे कारदगा यांची द्वितीय व दयानंद शेटगे रांगोळी यांची गाडी तृतीय क्रमांक पटकावली. तर सुट्टा घोडा शर्यतीत गणेश चव्हाण मुडशिंगी प्रथम, प्रशांत फौजी कारदगा द्वितीय व शीतल मगदूम कारदगा यांच्या घोड्याने तृतीय क्रमांक पटकावला. प्रारंभी शर्यतीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. तर यशस्वी स्पर्धकांना ग्रामपंचायत कार्यालयात उरूस कमिटी सदस्य व बक्षिसे देणाऱ्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या शर्यती पाहण्यासाठी शर्यतीप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूज चॅनलसाठी कारदगावहून रंगराव बन्ने, बारवाड.
कारदगा बाळू बापू जमा.
हे बाय, तुझं नंतर. हे मोबाईलवाले पण घ्या बाबा. ओके, थांबा, तसंच थांबा, थांबा, थांबा. हे मोबाईल मध्ये. हो विलासांना इकडे बघा.
हो विलासना.
विलासांना इकडे बघा. धन्यवाद. ओके.